नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत जेवणाची रंगत वाढवणाऱ्या आणि झटपट तयार होणाऱ्या चार प्रकारच्या चटण्या. पंचपक्वानांनी सजलेल्या ताटामध्ये चटणीचं स्थान जरी कोपऱ्यात असलं तरीही संपूर्ण जेवणाची रंगत ही चटणीमुळेच वाढते. तर सगळ्यात आधी आपण तिळाची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये एक वाटी तीळ घालू. तीळ मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचेत. चार ते पाच मिनिटे तीळ चांगले भाजून घेतल्यानंतर तडतडू लागलेत. आता गॅस बंद करू आणि हे तीळ आपण थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊ. याच पॅनमध्ये मी दोन टेबलस्पून शेंगदाणे घातलेत. शेंगदाणेही आपल्याला दोन ते तीन मिनिटे खमंग भाजून घ्यायचेत. शेंगदाणे खमंग भाजल्यानंतर यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरे घालू. लसूण आणि जिरे एखादा मिनिट भाजून घेतलेत. आता हे एका डिशमध्ये काढून जरा वेळ थंड होऊ देऊ. इथे एका मिक्सरच्या भांड्यात थंड झालेले सगळे तीळ, त्याचबरोबर आपण भाजून घेतलेले शेंगदाणे, जिरे आणि लसूणही घालू. यामध्येच आपण घरी बनवलेलं दोन चमचे लाल तिखट घालणार आहोत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून हे आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊ. इथे खमंग तिळाची चटणी तयार आहे. आता आपण कारळाची चटणी बनवायला घेऊ. त्यासाठी गॅसवर एका पॅनमध्ये मी एक वाटी कारळं घातलेत. कारळंही आपण चार ते पाच मिनिटे भाजून घेणार आहोत. चटणीसाठीचं साहित्य भाजताना मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचं, म्हणजे चटणी जास्त दिवस टिकते. कारळं चार ते पाच मिनिटे खमंग भाजल्यानंतर चटचट आवाज यायला लागतो. आता गॅस बंद करू आणि हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. याच पॅनमध्ये मी दोन टेबलस्पून किसलेलं खोबरं आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या घातल्यात. खोबरं आणि लसूण हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरं घालू. जिरे जास्त वेळ भाजले गेले तर चटणीमध्ये त्याचा उग्रवास जाणवतो, त्यामुळे आपण सगळ्यात शेवटी जिरे घालून एखादा मिनिट भाजून घेतलेत. आता गॅस बंद करून हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. कारळं थंड झाल्यावर मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेत. यामध्येच भाजलेलं खोबरं, लसूण आणि जिरेही घालू. त्याचबरोबर दोन चमचे लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून हे आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊ. इथे अगदी झटपट अशी कारळ्याची चटणी तयार आहे. आता आपण जवसाची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवर एका पॅनमध्ये मी एक वाटी जवस घातले आहेत. हे आपण मंद आचेवर चार ते पाच मिनिटे भाजून घेऊ. जवस म्हणजे मुख्य पोषण तत्वाचा खजिनाच आहे, त्यामुळे आहारामध्ये जवसाचं सेवन करायलाच हवं. चार ते पाच मिनिटे मंद आचेवर भाजल्यानंतर जवस छान फुलले आणि तडतडायला लागले. हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. याच पॅनमध्ये मी दोन टेबलस्पून तीळ आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या घातल्यात. तीळसुद्धा आपल्याला छान तडतडेपर्यंत भाजून घ्यायचेत. तीन ते चार मिनिटे तीळ चांगले भाजून घेतल्यानंतर यामध्ये मी एक चमचा जिरे घालून एखादा मिनिट भाजून घेतलेत. आता हे आपण थंड होण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेऊ. इथे एका मिक्सरच्या भांड्यात थंड झालेलं जवस, तीळ, लसूण आणि जिरे घालू.
यामध्येच दोन चमचे लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालून हे आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊ. इथे आपली जवसाची चटणी तयार आहे. आता सगळ्यात शेवटी आपण शेंगदाण्याची चटणी बनवायला घेऊ. त्यासाठी गॅसवर एका पॅनमध्ये एक वाटी शेंगदाणे घातलेत. हे आपण मंद आचेवर चार ते पाच मिनिटे खमंग भाजून घेऊ. चार ते पाच मिनिटे मंद आचेवर शेंगदाणे छान खमंग भाजल्यानंतर हे मी एका ताटामध्ये काढून घेतलेत. याच पॅनमध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरे घालून एखादा मिनिट भाजून घेतले. हेही आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. इथे ताटात काढलेले शेंगदाणेही थंड झालेत. हे हातावर चोळून आपण याची साल काढून घेणार आहोत. मी शक्य तेवढी शेंगदाण्याची वरची साल काढून फोलपट बाजूला केलेत. आता हे भाजलेले शेंगदाणे आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. यामध्येच भाजलेला लसूण आणि जिरे घातले. त्याचबरोबर दोन चमचे लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून हे आपण मिक्सरला थोडंसं दाणेदार वाटणार आहोत. आपली खमंग अशी शेंगदाण्याची चटणी तयार आहे. इथे अगदी झटपट अशा चार प्रकारच्या चटण्या तयार आहेत. या चटण्या दोन ते तीन महिने आरामशीर टिकतात. तर या पद्धतीने चटण्या बनवून रोजच्या जेवणाची रंगत वाढवा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.